amravati शहरातील एकता आभूषण येथे मागील 6 दिवसांपासून सुरू असलेल्या आयकर विभागाच्या चौकशीला अखेर पूर्णविराम मिळाला. आयकर विभागाने केलेल्या सखोल तपासणीत एकता आभूषणमध्ये कोणतीही अनियमितता आढळली नाही. विभागाने एकता आभूषणला दिली क्लीन चिट. सर्व व्यवहार पारदर्शक असल्याचे स्पष्ट केले असून 6 दिवसांच्या तपासानंतर एकता आभूषणने पुन्हा एकदा आपली विश्वासार्हता सिद्ध केली. आता दुकान पुन्हा ग्राहकांसाठी झालंय खुलं, व्यवसाय पूर्ववत झालाय सुरू.
एकता आभूषणकडून मी नरेंद्र गावंडे तुमच्यासोबत बोलतो आहे की आपल्या दुकानातली जे आतापर्यंत जी इन्कम टॅक्सची जाच चालू होती ती पूर्णपणे संपलेली आहे. कारण सच की चमक सोने से भी तेज होती है. 6 दिनों की इनकम टैक्स जांच के बाद हमारे सभी रिकॉर्ड पूरी तरह से स्पष्ट पाए गए हैं. अब एकता आभूषण फिर से आपकी सेवा में पूरी तरह से खुला है, पहले से भी ज़्यादा मजबूत, पारदर्शी और प्रतिबद्ध है. 1989 से आपका विश्वास जीतते आ रहे हैं और आगे भी उसी भरोसे के साथ आपका स्वागत करते हैं. amravati, अकोला, परतवाड़ा और यवतमाळ एकता आभूषण करेगा.
ही एक प्रकारे जाहिरात झाली जे 6 दिवसापासून आयकर विभागाची चौकशी चालू होती, त्या चौकशीमध्ये काय झालं आणि आज काय निष्कर्ष निघाला?
सध्या तर स्पष्ट त्याचे हे झालेले आहे, निष्कर्ष निघालेले आहे की त्यांना कुठल्याही गोष्टीचा आपल्याकडे ते इन्कम टॅक्स लागू होणारा किंवा काही गोष्टी अडचणी ह्या कुठल्याही गोष्टीची त्यांना मिळालेल्या नाही आहे. त्यांनी स्पष्ट सांगितले की तुमच्या इथं कुठल्याही गोष्टीचा काही अडचण आम्हाला निर्माण झालेली नाही.
मग क्लीन चिट मिळालेली आहे.
क्लीन चिट मिळालेली आहे आम्हाला.
amravati शहरातील एकता आभूषण येथे मागील 6 दिवसांपासून सुरू असलेल्या आयकर विभागाच्या चौकशीला अखेर पूर्णविराम मिळाला. आयकर विभागाने केलेल्या सखोल तपासणीत एकता आभूषणमध्ये कोणतीही अनियमितता आढळली नाही. विभागाने एकता आभूषणला दिली क्लीन चिट. सर्व व्यवहार पारदर्शक असल्याचे स्पष्ट केले असून 6 दिवसांच्या तपासानंतर एकता आभूषणने पुन्हा एकदा आपली विश्वासार्हता सिद्ध केली. आता दुकान पुन्हा ग्राहकांसाठी झालंय खुलं, व्यवसाय पूर्ववत झालाय सुरू.